नमस्कार मित्रांनो, मी अभय कुलकर्णी. मी एक अभिनेता आहे. तुमच्यासाठी एक अत्यंत चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. News Marathi 24x7 हे चॅनल आपलं वर्धापन दिवस साजरा करत आहे आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या सर्व कलाकारांसाठी एक सुवर्णसंधी उपलब्ध करून देत आहे. आणि ती सुवर्णसंधी म्हणजे आपली कला संपूर्ण महाराष्ट्रासमोर सादर करण्याची. News Marathi 24x7 हे चॅनल घेऊन येत आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकपात्री अभिनय स्पर्धा कलावैभव महाराष्ट्राचा. मित्रांनो, या स्पर्धेसाठी पहिलं पारितोषिक 51,000 रुपयाचं आहे, दुसरं पारितोषिक 21,000 रुपयाचं आणि तिसरं पारितोषिक 11,000चं आहे. आणि याबरोबरच अनेक उत्तेजनार्थ आणि लक्षवेधी पारितोषिकंसुद्धा आहेत. मित्रांनो, News Marathi 24x7 हे चॅनल चित्रपट, मालिका, रियालिटी शोज, कॉमेडी शोज असे असंख्य कार्यक्रम घेऊन आपल्यासमोर येणार आहे. न जाणो कदाचित तुमची वर्णी पण त्या कार्यक्रमामध्ये लागू शकेल, तुम्ही पण त्या चॅनलला दिसू शकाल. तर त्वरित प्रवेश घ्या, त्वरित नोंदणी करा. तुम्हा सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि News Marathi 24x7 चॅनलला त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.